आम्ही भारत फोर्जमध्ये आमचा एक मार्ग तयार केला, एक स्ट्रॅटेजी तयार केली आणि ती स्ट्रॅटेजी सोपी होती. पहिली गोष्ट म्हणजे त्यावेळेला आम्ही काही एक्सपोर्ट करायचो नाही एकोणीसशे एक्क्याण्णवपर्यंत. पहिला उद्देश होता की आम्ही आपले इंडियन मेड प्रॉडक्ट्स बाहेरच्या देशात, स्पेसिफिकली पश्चिम पश्चिमी देशात, वेस्टर्न नेशन्समध्ये कसे आपण विकू शकू. तर हे करायला फार वेळ लागला, कारण आपली प्रतिमा ॲज अ मॅन्युफॅक्चरिंग नेशन फार खाली होती. लोकांना जेव्हा तुम्ही जर्मनीमध्ये गेला किंवा अमेरिकेत गेला आणि तिथल्या मोठ्या मोठ्या ऑटोमोटिव्ह कंपन्यांच्या लोकांच्याबरोबर तुमच्या भेटी झाल्या आणि जेव्हा मी त्यांना सांगायचो की आम्ही क्रँकशाफ्ट तयार करू शकतो, आणि क्रँकशाफ्ट म्हणजे इंजिनचा सगळ्यात मोठा आणि इम्पॉर्टंट कंपोनंट, तर ते आमच्यावर हसायचे. त्यांना वाटायचं की ह्या माणसाला ह्या भारतातून आला, याला काय कळतं का नाही. त्यावेळेला अशी एक प्रवृत्ती होती की आपल्या देशात टेक्नॉलॉजी नाही आहे, टेक्नॉलॉजी बेस नाही आहे, केपेबिलिटी नाही आहे आणि आपला देश सगळ्या वेस्टर्न नेशन्सवर टेक्नॉलॉजीसाठी अवलंबून असतो. आणि ही प्रवृत्ती का झाली हे ब्रिटिशांचं राज्य वगैरे वगैरे ती हिस्ट्री तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, त्यामुळे ही सगळी प्रवृत्ती झाली. पण तरीसुद्धा आम्ही ठामपणे ठर ठरवलं होतं की आम्ही हे करून दाखवणार. आणि दोन हजार सालापर्यंत, त्याला पाच सहा वर्ष लागली, दोन हजार सालापर्यंत आम्ही एक्सपोर्ट करायला लागलो. जेव्हा आम्ही बघायला लागलो की ह्या देशात, जर्मनीमध्ये म्हणा किंवा अमेरिकेत म्हणा, आमच्या इंडस्ट्रीमध्ये काय परिस्थिती आहे, काय टेक्नॉलॉजी आहे, काय केपेबिलिटी आहे, काय टॅलेंट आहे, आम्हाला असं कळून आलं की आपल्यापेक्षा फार वेगळी नाही आहे आणि आम्ही जर थोडी जास्ती मेहनत घेतली तर आम्ही त्यांच्यावर मात करू शकतो. म्हणून दोन हजार एक साली आम्ही ठरवलं की आपण एक्सपोर्ट तर करूच, पण त्या देशात जाऊन फॅक्टरीज घालून तिथं प्रोडक्शन करू. पहिला कारखाना जर्मनीत घातला. जर्मनी टेक्नॉलॉजीमध्ये सगळ्यात नंबर वनचा देश त्या एरियामध्ये, आणि आम्ही तो सक्सेसफुल करून दाखवला. आणि त्यामुळं आम्हाला जास्ती ऑपॉर्च्युनिटीज मिळाल्या, जास्ती कस्टमर्स मिळाले आणि आज ती जगातली नंबर वन फोर्जिंग कंपनी म्हणून आहे, ही त्यामुळं आहे.
आता गेल्या पन्नास वर्षात टेक्नॉलॉजीमध्ये बरेच बदल झालेत, आपण काम करतो त्यातसुद्धा बरेच बदल झालेत. पण दोन गोष्टीचा मी उल्लेख इथं करणार आहे. एक म्हणजे आत्मनिर्भर म्हणजे काय? लोकांना वाटतं आत्मनिर्भर म्हणजे नुसतं आपण इथं उत्पादन करायला पाहिजे, बाहेरनं काय आणायला नाही पाहिजे, हा त्याचा एंड रिझल्ट आहे. पण आत्मनिर्भरमध्ये म्हणजे काय होतं बेसिकली, आणि हे पंतप्रधानांनी पण सांगितलं दोन वीस साली, दोन हजार वीस साली, की जेव्हा तुम्ही उत्पादन किंवा इम्पोर्ट करता की उत्पादन इथं करत नाही, तेव्हा तुम्ही इथं टॅलेंट पण निर्माण करू शकत नाही. आणि जेव्हा तुम्ही टॅलेंट निर्माण करू शकत नाही, मग तुम्ही कॅपॅसिटी निर्माण करू शकत नाही. आणि आत्मनिर्भरतेचा खरा अर्थ हा आहे की त्यामुळं ह्या देशात टॅलेंट निर्माण होईल. आणि हे जे तुम्ही चमत्कार स्टार्टअप इंडस्ट्रीमध्ये आज बघताय की एवढे सगळे युनिकॉर्न झालेले आहेत, हे कशामुळे झालेत? हे टॅलेंटमुळे झालेत. स्टार्टअप इंडस्ट्री फार कम्पॅरेटिव्ह इंडस्ट्री आहे, एवढी सोपी इंडस्ट्री नाही. पण एवढ्या कमी वेळात आपल्या माननीय पंतप्रधानांनी, आपल्या गव्हर्नमेंटनी ज्या पॉलिसीज घातल्या, मेक इन इंडिया म्हणा, स्टार्टअप इंडिया, आत्मनिर्भर इंडिया, डिफेन्समधल्या ज्या पॉलिसीज घातल्या, त्यामुळे सगळ्यात मोठी गोष्ट जी व्हायला लागली आहे की आपल्याकडं टॅलेंट आणि टेक्नॉलॉजी निर्माण व्हायला लागलेली आहे. आणि या टॅलेंट आणि टेक्नॉलॉजीमुळं ह्या देशाची गती, इकॉनॉमिक ग्रोथची गती, जी डी पी ग्रोथची गती फार मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. जसं चायनामध्ये झालं वीस वर्षाच्या पिरियडमध्ये, China went from three million cars to thirty million cars. या देशात सुद्धा तसंच होणार आहे. आणि हे लवकर झालं असतं, पण दोन वर्ष आपली कोविडमध्ये गेली, त्यात आपण बरंच शिकलो कोविडमध्ये. आणि आता हे रशिया युक्रेन युद्ध जे सुरू झालं आहे, त्यामुळं जागतिक स्तरावर जागतिक इकॉनॉमीला जो इन्फ्लेशनचा फटका बसायला लागला आहे, ऑइल आणि गॅसचे भाव वाढायला लागलेत, फूड इन्फ्लेशन वाढायला लागलं आहे, या सगळ्या ज्या गोष्टी व्हायला लागल्यात, त्यामुळं थोडा वेळ लागेल ही गती घ्यायला. पण मला नक्की खात्री आहे की इंडिया ॲट हंड्रेड, जसं आज आपण म्हणतो India at seventy five, India at hundred हा देश, आपला देश आपल्या ताकदीवर, आपल्या टेक्नॉलॉजीवर देशातल्या पहिल्या दोन किंवा तीन देशात होणार.
म्हणून ऑपॉर्च्युनिटीज फार मोठ्या आहेत. आम्ही अमेरिकेत नॉर्थ कॅरोलायनामध्ये रायले म्हणून एक गाव आहे, त्याच्याजवळ एक नवा कारखाना आता सुरू आता घातला आहे, ग्रीनफील्ड कारखाना आहे. ते ॲल्युमिनियम पार्ट्स तयार करतं इलेक्ट्रिक व्हेकलसाठी, फक्त इलेक्ट्रिक व्हेकलसाठी. त्या युनिव्हर्सिटी ऑफ नॉर्थ कॅरोलायनामध्ये एक प्रोफेसर आहे, प्रोफेसर बिसेट म्हणून. त्यांनी एक पाच सहा वर्षापूर्वी एक पुस्तक लिहिलं, the टेक्न the technical Indian. आणि याचा मला मुद्दाम उल्लेख करायला उल्लेख करायचा आहे की हे ह्याचा ह्याची सुरुवात पुण्याहून होती. त्यांनी हे लिहिलं की अठराशे तीस मे अठराशे चौऱ्याऐंशी साली headmaster of Pune High School Mister M M Kunte ते वसंत व्याख्यानमालेच्या भाषणात त्यांनी एक भाषण दिलं. अठराशे चौऱ्याऐंशी म्हणजे किती, एकशे पस पस्तीस वर्ष. आणि त्यांचा भाषणाचा एकच अर्थ होता की ते म्हणाले की Hindustan as our country, then widely known, wanted its glory to be revived. People need to suspend the activities of all their religion, social and sporting groups for a century and a quarter and need to travel from village to village, taluka to taluka, district to district, and start the activities of blacksmithy with frantic haste and zeal. Blacksmithy म्हणजे आमचा धंदा. आणि फायनली ते असे म्हणाले, हे मी थोडक्यात आपल्याला सांगतो, त्यांचं मोठं भाषण आहे, केसरीमध्ये त्यांचं भाषण छापून आलं होतं त्या दिवशी अठराशे चौऱ्याऐंशी तीस मेला. ते फा ते असं म्हणाले की the art of mechanization has become a kalpavriksha and achieving our desired progress would be next to impossible without its shadow and shelter. Mister Kunte's word turned out to be prophetic. What is astonishing is the fact that he said all this though he had never been abroad, was a student of Sanskrit, had no formal qualification for the role that he adopted as the apostle of industry. So, English school's headmaster became the apostle of industry starting in Pune in eighteen eighty-four. आणि आपण आपल्याला सगळ्याला वसंत व्याख्यानमालाबद्दल माहिती आहे. स्प्रिंग सिरीज मे महिन्यात त्यांचे लेक्चर्स असतात.
आज सगळ्या तरुण मंडळींना टेड किंवा टेडेक्सबद्दल जास्ती माहिती आहे. Vasant Vyakyanmala is nothing but TED or TEDx, started one hundred and forty years ago. हे पुण्याचं वैशिष्ट्य आहे आणि हे वैशिष्ट्य जे पुण्याचं आहे त्यामुळं पुण्यातली इंडस्ट्री, पुण्यातलं कल्चर, पुण्यातली इकोसिस्टम, पुण्यातलं एज्युकेशन सिस्टम, हे जे सगळं बरोबर एकत्र येऊन ह्याचं जे कन्व्हर्जन झालेलं आहे त्यामुळं आज आपण जो प्रोग्रेस बघतो, इंडस्ट्रीमध्ये प्रोग्रेस बघतो, एज्युकेशनमध्ये प्रोग्रेस बघतो, टेक्नॉलॉजीमध्ये प्रोग्रेस बघतो, हेच ते कारण आहे, मुख्य कारण आहे. आणि म्हणून आपल्याला हे कधी विसरून चालायचं नाही, हे आपल्याला नेहमी आठवण ह्याची ठेवायला पाहिजे. शेवटी बऱ्याचशा स्रोतांनी आमच्या डिफेन्स कार्याबद्दल सांगितलं, मी तुम्हाला थोड्या शब्दात त्याच्याबद्दल सांगतो. जेव्हा दोन हजार चौदा साली डिसेंबरला आदरणीय पंतप्रधानांनी मेक इन इंडियाचा कॉन्फरन्स घेतला उद्योग भवनमध्ये, तेव्हा त्यांनी ग्रुप्स केले होते वेगवेगळ्या इंडस्ट्रीचे. तर डिफेन्सचा एक ग्रुप होता. तेव्हा आपले लेट पर्रिकर साहेब डिफेन्स मिनिस्टर होते आणि मी त्या डिफेन्स ग्रुपमध्ये होतो. आणि मी नुसत्या दोन तीन गोष्टी पर्रिकर साहेबांना त्यावेळी सांगितल्या की डिफेन्समध्ये बऱ्याचशा गोष्टी, डिफेन्समध्ये तीन तऱ्हेच्या टेक्नॉलॉजीज असतात. एक म्हणजे मेटल्स किंवा मेटलर्जिकल टेक्नॉलॉजी, या बंदुका, गन्स, स्मॉल आर्म्स, ॲम्युनिशन, हे सगळं metallurgical technology. Even explosives is a metallurgical technology. दुसरी कंट्रोल सिस्टम्स वगैरे, this is all electronics technology आणि सॉफ्टवेअर, एम्बेडेड सॉफ्टवेअर, ही तिसऱ्या लेवलची टेक्नॉलॉजी. तर मेटलर्जिकल टेक्नॉलॉजी आपल्या देशात हजारो वर्षापासनं we have been at the top of metallurgical technology. तुम्ही जर आपल्या देशाचा इतिहास वाचला तर आपल्याला कळेल की मेटलर्जीमध्ये आपण हजारो वर्षापूर्वी सगळ्यांच्या पुढं होतो आणि म्हणून आम्ही कन्व्हिन्स करू शकलो आपल्या गव्हर्मेंटला की हे डिफेन्स क्षेत्र प्रायव्हेट सेक्टरला तुम्ही ओपन करा, त्यातनं बरंच उत्पादन आपण इथं करू शकलो. आणि पाच वर्षात आमच्या कंपनीने, म्हणजे आर्टलरी एकच फील्ड आहे, आम्ही बऱ्याचशा दुसऱ्या फील्ड्समध्ये पण काम करतो, पण आर्टलरी आर्टलरीमध्ये Indian I P, Indian technology मेक मेड इन इंडिया असे पाच आर्टलरीचे प्लॅटफॉर्म तयार केले. तर सांगायचा उद्देश एवढाच की जसं गडकरी साहेबांचं मन असतं की you know nothing is impossible, it can be done, can do it attitude, तशाच ॲटिट्यूडने आम्ही पण गेलो पुढं आणि बऱ्याचशा आम्ही नव्या गोष्टी अशा करू लागलो. शेवटी कुठल्याही संस्थेचं, कुठल्याही इंडस्ट्रीचं उद्योगा सो उद उद्योग सोडून आपण ज्या समाजामध्ये राहतो त्या समाजासाठी काय देणं असतं. जसं प्रतापरावने सांगितलं मगाशी की आम्ही सी एस आर ॲक्टिव्हिटी करतो, ह्या सगळ्या गोष्टी करतो. तर आम्ही शंभर गावं दत्तक घेतलेली आहेत. ही पार नगर जिल्ह्यापासनं ते सातारा जिल्ह्या कोल्हापूरपर्यंत, आणि शंभर गावं जी दुष्काळी गावं आहेत, म्हणजे माण तालुका तुमचा साताऱ्याचा, हे नगर नगर एरियामध्ये म मंचरजवळ आदिवासी खेडेगावं आहेत. या प्रत्येक खेडेगावात, या प्रत्येक शंभरातल्या प्रत्येक खेडेगावात आम्ही एक मॅनेजमेंट प्रोसेस आणि टेक्नॉलॉजी घेऊन तिथल्या एन जी ओजबरोबर काम करून एक तक्ता तयार केला की तीन वर्षात प्रत्येक गावात प्रत्येक कुटुंबाचं इन्कम दुप्पट व्हायला पाहिजे आणि पाच वर्षात ते चौपट व्हायला पाहिजे. आणि हे आम्ही करून दाखवलं आहे. आणि इथं पुण्याजवळ जी काही खेडी आहेत, पुरंदरजवळ, तिथं आता रिव्हर्स मायग्रेशन सुरू झालं आहे. म्हणजे जी लोकं गाव सोडून मुंबई आणि पुण्याला गेली होती कामाला, ती आता परत यायला लागली. तर या अशा गोष्टी आपल्याला करायला पाहिजेत. यात नुसतं पैसा देणं असं काम नसतं, त्यात आपल्याला थोडी टेक्नॉलॉजी वापरायला पाहिजे, थोडं मॅनेजमेंट स्किल वापरायला पाहिजे, थोड्या लोकांना प्रोत्साहित करायला पाहिजे. आमच्याकडं आमच्या कारखान्यातले जवळजवळ चारशे साडेचारशे इंजिनियर व्हॉलंटरीली या कामाला काम करतात. तर ह्यातनं आम्हाला फार आनंद आनंद मिळतो की आम्ही दुसऱ्या लोकांचं, ज्यांना बऱ्याचशा गोष्टी वंचित असतात, त्यांना आम्ही काहीतरी, त्यांच्यासाठी आम्ही काहीतरी करू शकतो, त्यांचं फ्युचर आम्ही सुधारू शकतो. या ह्यातनं आम्हाला फार आनंद येतो.
आणि हा पुण्यभूषण पुरस्कार स्वीकारताना मी आता बरेच बोललो म्हणून मी थोडं बोलणं अंत करतो. स्वीकारताना पुण्याला ज्यांची पावले लागली त्या असामान्य व्यक्तीचे स्मरण करणे हे माझे कर्तव्य समजतो. जसे तिथं फोटो आहेत. सर्वप्रथम पुण्याच्या पावनभूमीवर सोन्याचा नांगर फिरवून या भूमीत कर्तृत्वाचे बीज रोवणारे छत्रपती शिवाजी महाराज, स्वातंत्र्य लढ्यात महत्त्वाचे योगदान देणारे लोकमान्य टिळक आणि त्यांच्याबरोबरच अनेक योद्धे या पुण्याने पाहिले, त्यांनाही मी वंदन करतो. लोकशिक्षणाचे व सुधारणाचे बीज रोवणारे गोपाळ गणेश आगरकर, सावरकर, न्यायमूर्ती रानडे, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशा असंख्य सुधारकांनाही माझे वंदन. आणि शेवटी ज्यांनी महाराष्ट्रात औद्योगिक विश्वासचा पाया रचला ते आदरणीय लक्ष्मणराव किर्लोस्कर आणि शंतनुराव किर्लोस्कर यांचं अभिवादन करून मी माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मराठ्यांची तळपती तलवार म्हणजे.
Zee चोवीस तास.